नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सात एप्रिल दररोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी महत्त्वाचे वीस प्रश्न पाहतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात. मित्रांनो, आपण सुरुवात करूया आजच्या पहिल्या प्रश्नाची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मित्र विभूषण हा कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आला आहे? तर उत्तर आहे श्रीलंका, श्रीलंका देशाचा प्रदान करण्यात आलेला आहे महत्वाचा सन्मान पुरस्कार. एप्रिल पंचवीस मध्ये बँकॉक येथे झालेल्या सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेला पीएम मोदी उपस्थित होते. त्यानंतर ते थायलंड ते श्रीलंकेचा प्रवास केला आणि कोलंबो येथे श्रीलंकेच्या राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसानायके यांच्या हस्ते त्यांना श्रीलंकेचा सर्वोच्च राज्य सन्मान मित्र विभूषणाचा या विभूषणा या प्रदान करण्यात आला. पदकाच्या डिझाईनमध्ये कमळ, ग्लोब, सूर्य, चंद्र, तांदळाच्या पेढीसारखे चिन्ह आहेत. ठीक आहे. श्रीलंकाची राजधानी कोलंबो, चलन श्रीलंकन रुपया, प्रेसिडेंट अनुरा कुमार दिसानायके. ठीक आहे, ओके. आपण जाऊया दुसरा प्रश्न घेतोय. एप्रिल पंचवीस मध्ये कोणत्या देशाने बिमस्टेकचे अध्यक्षपद स्वीकारले? तर उत्तर आहे बांगलादेश देशाने स्वीकारलेले आहे. एप्रिल चार एप्रिल पंचवीस रोजी बांगलादेश अधिकृतपणे पुढील दोन वर्षासाठी बिमस्टेकचे नवीन अध्यक्ष बनले. बांगलादेश, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका, थायलंड इत्यादी देश सदस्य आहेत. कुठे? बिमस्टेक मध्ये आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. आता दोन वर्षासाठी कोण बिमस्टेकचा नवीन अध्यक्षपद कोणाला भेटलंय? बंगाल देशाला भेटलेलं आहे. प्रश्न तिसरा मित्रांनो, राष्ट्रीय सागरी सागर दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे पाच एप्रिल रोजी साजरा केला जातो. एकोणीसशे एकोणीस मध्ये या दिवशी मुंबई ते लंडन जाणारे पहिले भारतीय मालकीचे जहाज S S loyal loyalty launch करण्यात आले. प्रवासाची आठवण करून देतो म्हणून पाच एप्रिल हा दिवस आपण राष्ट्रीय सागर दिन साजरा करतो. तर जागतिक सागरी दिन देखील दरवर्षी सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी जगभरात साजरा केला जातो. या दिवशी भारतीय सागर क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या वरुण नमक पुरस्कार दिला जातो. हे पण माहित असणं आवश्यक आहे आपल्याला. ठीक आहे, पाच एप्रिल रोजी. ठीक आहे, पुढं चौथा प्रश्न, आणखी एक थोडासा पॉईंट सांगायचा म्हटलं की बासष्टावा राष्ट्रीय सागरी दिन हा जो साजरा केला हा मुंबईत साजरा केला आणि माननीय राज्यपाल श्री राधा सी पी राधाकृष्णन यांनी त्याचे उद्घाटन केले. आपण लास्ट टाइम हा प्रश्न घेतला होता. चौथा प्रश्न, नुकतेच एसीसी आशियन क्रिकेट काउन्सिलच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, आपल्याला तो प्रश्न उत्तर माहित असणं आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर खूप पॉइंट महत्वाचा आहे. मोहसिन नकवी यांची निवड यांचे अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. आशिया क्रिकेट परिषद एकोणीसशे त्र्याऐंशी ला स्थापना, मुख्यालय कोलंबो श्रीलंका. लक्षात असावं आपल्याला, कोलंबो श्रीलंकेचे मुख्यालय आहे.
नेक्स्ट मित्रांनो प्रश्न आपण पाहतोय पाचवा प्रश्न, नुकतेच मंजूर झालेले कोणते विधेयक आता उमेद विधेयक म्हणून ओळखले जाईल? तर वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस. ठीक आहे, हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, थोडंसं आपण डिटेल बघूया वक्फ बोर्डाबद्दल. अलीकडे वक्फ सुधारणा विधेयक पंचवीस आणि मुस्लिम वक्फ रद्द विधेयक दोन हजार चोवीस लोकसभा आणि राज्यसभेने मंजूर केले. म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे की वक्फ सुधारणा विधेयक पंचवीस आणि मुस्लिम वक्फ रद्द विधेयक चोवीस लोकसभा आणि राज्यसभेने मंजूर केले. हे विधेयक उमेद विधेयक नावाने आहे. तर उमेदचा फुल नेम काय? Unified Waqf Management Improvement Efficiency and Development. उमेदचं फुल नेम आहे, लक्षात ठेवा, म्हणून ओळखले जाते. वक्फ सुधारणा विधेयक पंचवीस वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुधारणा करेल. म्हणजे पंच्याण्णवचा जो कायदा आहे ना तो आता पंचवीस मध्ये सुधारणा होईल. ऑगस्ट चोवीस मध्ये पहिल्यांदा हे बिल आणलं होतं मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि जगदी जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त संसदीय समितीला देण्यात आले. तीन एप्रिल रोजी लोकसभेने मंजूर केले, चार एप्रिल रोजी राज्यसभेने मंजूर केले. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी हे बिल संसदेत मांडले होते. इतिहास थोडा पाहूया. प्रथम मुस्लिम वक्फ वैधता कायदा एकोणीसशे तेरा रोजी आला होता, लक्षात ठेवा. तेवीस मध्ये मुस्लिम वक्फ कायदा आलता, लक्षात ठेवा. तीस मध्ये मुस्लिम वक्फ वैधता कायदा आलता. चोपन्न मध्ये वक्फ कायदा आला. चोपन्न मध्ये दुरुस्ती विधेयक वक्फ कायदा चोपन्न, एकोणसाठ, चौसष्ट, एकोणसत्तर, चौऱ्याऐंशी इतके त्यात दुरुस्ती करण्यात आले. आणि पंच्याण्णव वक्फ कायदा, वक्फ न्यायाधिकरण कायदा म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यानुसार कलम सहा मध्ये असे नमूद केले की अशा प्रकरणाच्या संदर्भात वक्फ न्यायाधिकरणचा निर्णय अंतिम असेल, ज्याच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान देता आले नाही किंवा येणार नाही. म्हणजे ऍक्च्युली पाहायला गेलं वक्फचा जो निर्णय असेल तो अंतिम निर्णय असेल, कुठेही न्यायालयात त्याला चॅलेंज करता येत नाही. कलम सहा मध्ये होतं एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुधारणेनुसार. वक्फ परिषद, राज्य वक्फ बोर्ड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे अधिकार आणि कार्य वाढवण्यात आले. तेवीस वक्फ सुधारणा कायदा तेराचा आणखी एक छोटासा कायदा होता, तो सुद्धा बदल करण्यात आला मित्रांनो. कोणतीही मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून नियुक्त करण्याचे वक्फ बोर्डाला विस्तृत अधिकार मिळाले. किती? तेराच्या सुधारणा कायद्यानुसार. परंतु मित्रांनो लक्षात ठेवा, आता दोन नवीन कायदे आले, वक्फ सुधारणा विधेयक आणि वक्फ, लक्षात ठेवा खूप पॉईंट महत्वाचा आहे, वक्फ सुधारणा विधेयक आणि मुख्य सुधारणा तरतुदी, त्यात काय आहे थोडंसं आपण डिटेल पाहूया. आता केंद्रीय मंत्री केंद्रीय वक्फ परिषदेत माजी असतील, ठीक आहे, ओके. राज्य वक्फ बोर्ड शिया, सुन्नी, मागास मुस्लिम वर्गातील प्रत्येकी एक सदस्य, दोन मुस्लिम महिला असतील आणि दोन गैर मुस्लिम सदस्य असतील.
न्यायाधिकरणाच्या निर्णयावर आता नव्वद दिवसाच्या आत उच्च न्यायालयात अपील करता येईल. ठीक आहे, म्हणजे जे वक्फ जे आपण बघितलं की बाबा पंच्याण्णवच्या कायद्या कलम सहा मध्ये वक्फ न्यायाधिकरण निर्णय अंतिम असेल, पण आता तो चॅलेंज करता येईल हायकोर्टात. वक्फ मालमत्तेतर्फे संरक्षण आयुक्ताऐवजी आता जिल्हाधिकारी केले जाणार. म्हणजे जी वल वक्फ मालमत्ता जी आहे ना मित्रांनो, तो पहिले आयुक्त सांभाळायचे, आता जिल्हाधिकारी सांभाळणार. एक लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या वक्फ संस्थेचे लेखापरीक्षण राज्य सरकारने नियुक्त केलेल्या लेखापरीक्षाद्वारे केले जाईल. म्हणजे एक लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या जे वक्फ संस्था आहेत त्यांचा लेखापरीक्षण आता कोण करणार? राज्य सरकार एका लेखापरीक्षाची निवड करतील. पाच वर्षे मुस्लिम धर्माचे पालन करणारी व्यक्ती वक्फला आपली मालमत्ता देऊ शकते. ठीक आहे, वक्फ मालमत्तेची सर्वाधिक संख्या असलेले युपीमध्ये सत्तावीस टक्के मित्रांनो आणि पश्चिम बंगालमध्ये नऊ टक्के, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट सहावा प्रश्न म्हणजे वक्फची पूर्ण आपण डिटेल पाहिली, लक्षात ठेवा, पूर्ण डिटेल्स माहिती पाहिली. आता वक्फ सुधारणा कायदा विधेयक दोन हजार पंचवीस आणि उमेद हा एक पॉईंट लक्षात ठेवायचा, फुल नेम काय आहे. ठीक आहे, चलो जाऊया पुढे. सहावा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याने सन्ना बियाम योजना सुरू केली आहे? तर ती तेलंगणाने सुरू केली आहे. तेलंगणा सरकारने सन्ना व्यम नावाची योजना सुरू केली आहे. उद्देश राज्यातील गरीब नागरिकांना मोफत उच्च प्रतीचा तांदूळ उपलब्ध करून देणे. बारीक तांदूळाला तेलुगुमध्ये सन्ना बियम म्हणतात. बारीक तांदूळ हा उच्च प्रतीचा तांदूळ आहे, त्यामुळे राज्यातील सर्व पानपट्टी शिधापत्रिकाधारकांना सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारे दर महिन्याला प्रति व्यक्ती सहा किलो सुपरफाईन तांदूळ मोफत देणार आहे. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. सातवा, फिफा पुरुष विश्वचषक विश्वचषक सव्वीस स्पर्धा कुठे होणार आहे असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा, कुठे होणार आहे. ठीक आहे, आपण पाहतोय कुठे होणार सांगितलं, लक्षात ठेवा. तर आपण डिटेल जर पाहायला गेलं तर युएसए, कॅनडा, मेक्सिको वरील सर्व देशात होणार आहे. ठीक आहे, फिफा महिला विश्वचषक दोन हजार पस्तीसचा युके मध्ये होणार आहे, सत्तावीस ब्राझीलमध्ये होणार आहे, एकतीसचा मेक्सिको आणि युएसए मध्ये होणार आहे. कुठली? महिलांची. आणि दोन हजार तेवीस मध्ये ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, स्पेन, इंग्लंडमध्ये झाली होती फिफा पुरुष. ठीक आहे, शेवटचा बावीसचा कतार, अर्जेंटिना, फ्रान्स, लक्षात ठेवा, बावीसवा कतार, ओके, लक्षात ठेवा. युएसए सव्वीसचा युएसए, कॅनडा, मेक्सिको, तीसचा मोरोक्को, पोर्तुगल, स्पेन आणि चौतीसचा सौदी अरेबियामध्ये होणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट आठवा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्याने राज किसान सुविधा ॲप लॉन्च केले आहे? तर ते राजस्थान सरकारने लॉन्च केले आहे. राजस्थान सरकारने शेतकऱ्यांसाठी राज किसान सुविधाचे नवीन नावाचे मोबाईल ॲप लॉन्च केले आहे, ज्याद्वारे शेतकऱ्यांना सरकारी योजना, अनुदान आणि इतर शेती संबंधित माहिती मिळू शकणार आहे. ठीक आहे, नववा प्रश्न पाहतो मित्रांनो आपण, लक्षात ठेवा. नववा नंबर, देशात आईस्क्रीम विक्रीत कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? आईस्क्रीम विक्री तर गुजरात राज्य प्रथम क्रमांकावर आहे.
दहावा प्रश्न, मनोज कुमार यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्रातील होते? तर ते चित्रपटाशी संबंधित होते. ठीक आहे, सत्याऐंशी वर्षी निधन झालं मित्रांनो. एक चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते होते. बा-, त्यांना भारत कुमार नावाने ओळखले जातात, कारण ते भारतावर पिक्चर काढायचे म्हणून त्यांना नाव भारत कुमार असे पडले. नाईन्टीन थर्टी सेवन खैबर पख्तूनख्वा पाकिस्तानमध्ये जन्म. त्यांना पुरस्कार एकोणीसशे ब्याण्णवचा पद्मश्री, सोळाचा दादासाहेब फाळके पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. अकरावा प्रश्न, कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या प्रस्तावाला लोकसभेने मंजुरी दिली आहे? हा सुद्धा पॉइंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर मणिपूर राज्याला मान्यता दिली आहे. बारावा प्रश्न, कोणत्या राज्यातील चा चपाता चिल्ली याला जी I tag प्राप्त झालेला आहे? तर तो तेलंगणा राज्याच्या जी I tag मिळालेला आहे. कितवी junior girls national handball championship पंचवीस चे आयोजन लखनौ या ठिकाणी होत आहे? तर सत्तेचाळीसवी ज्युनियर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हँडबॉल स्पर्धा लक्षात ठेवा, युपी राज्याने पटकवले आहे. आणि विजेतेपद पंचवीसचं कोणी पटकवले मित्रांनो? तर युपीने पटकवलेलं आहे. ठीक आहे, लखनौमध्ये झाली आणि युपीने पटकवलेलं आहे. चौदावा, कोणत्या खेळाडूने मियामी ओपन पंचवीस पुरुषचे एकेरी विजेतेपद पटकवलेले आहे? असा सिंपलसा प्रश्न विचारला लक्षात ठेवा. तर उत्तर आहे याकूब मेसिक यांनी पटकवले आहे. नोवाक जोकोविच त्याचा उपविजेता आहे. ठीक आहे, पुढं पंधरावा प्रश्न, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये रेल्वे स्थानकावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यात हे राज्य आघाडीवर आहे. तर कोणते राज्य आघाडीवर आहे? तर मित्र हो, राजस्थान राज्य आघाडीवर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, राजस्थान राज्य आघाडीवर आहे. नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, अमेरिका देशाने भारतातून आयात होणाऱ्या टिंबटिंब वस्तूवर किती टक्के आयात शुल्क लागू केले आहे? तर, तर माहिती असावं, सव्वीस टक्के शुल्क लागू केले आहे अमेरिका देशाने भारतातून आयात होणाऱ्या वस्तूवर. पुढे, पहिल्या विश्व बॉक्सिंग कप पंचवीस कोणत्या देशात होणार आहे? तर तो ब्राझीलमध्ये होणार आहे. अठरावा प्रश्न, भारताने जीएसटी संकलन मार्चमध्ये किती लाख कोटी रुपयावर पोहोचलेले आहे? तर एक पॉईंट शहाण्णव लाख कोटीवर पोहोचलेले आहे. एकोणीसावा प्रश्न, सध्या चर्चेत असलेले कोणत्या ठिकाणी चारशे है ना चारशे एकर ज-, जंगलतोड करून या ठिकाणी I T park तयार करण्यात येत आहे? तर ते हैदराबादमध्ये तयार करण्यात येत आहे. खूप चर्चेत असलेला विषय लक्षात ठेवा, खूप चुकीचं काम आहे लक्षात ठेवा, कारण की, अ, खूप काही जंगलातील प्राणी पक्षींना प्रॉब्लेम येऊ शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. विसावा, I S S F विश्वकप पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे अर्जेंटिनामध्ये करण्यात येणार आहे.
आणि आजचा प्रश्न मित्रांनो, आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस मध्ये जीएसटी संकलनात कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? ऑप्शन देतोय नवी दिल्ली, पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र. तुम्हाला उत्तर सांगायचं, उत्तर चुकू दे बरोबर असू दे, आपण उत्तर देत जा मित्रांनो, जेणेकरून आपला स्वतःचा एक कॉन्फिडन्स लेवल वाढत जाईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.